SRP petrol pump ते सुरत बायपास पर्यंतच्या कामामुळे साक्रिरोडचा चेहरा मोहरा बदलणार, आमदार फारुख शाह. धुळे शहरातील चारही बाजूचे शहरात प्रवेश करणारे रस्ते आमदार फारुख शाह यांच्या प्रयत्नाने पूर्ण झाले असून आमदार फारुख शाह यांच्या प्रयत्नाने सार्वजनिक बांधकाम विभाग धुळे अंतर्गत SRP petrol pump ते सुरत बायपास पर्यंतच्या 5 करोड 45 लाख रुपये खर्चाच्या कामाचे शुभारंभ आमदार फारुख शाह यांचे हस्ते करण्यात आले. धुळे शहरातील कॉलनी भाग तसेच शहरातील संपूर्ण रस्त्याचे कामाचे नियोजन एका ब्ल्यू प्रिंटद्वारे तयार करून शहरातील प्रवेशद्वार असलेले पारोळा रोड चौफुली ते प्रकाश टॉकीज, तसेच चाळीसगाव चौफुली पासून ते श्रीराम पेट्रोल पंप, तसेच गुरुद्वार पासून ते संतोषी मातापर्यंतचे रस्त्यांसाठी व शहरातील कॉलनी भागातील रस्त्यांसाठी आजपर्यंत आमदार फारुख शहा यांनी करोडो रुपयांच्या निधी आणून या रस्त्यांचे काम मार्गी लावलेले आहे. आमदार फारुख शाह यांनी धुळे शहर हद्दीतील साक्री रोडसाठी सुमारे 20 कोटीचा निधी मंजूर केला होता. त्यात मनपा ते विद्यावर्धिनी महाविद्यालयपर्यंत रस्त्याचे डांबरीकरण पूर्णत्वास आलेले आहे. त्याच्यात एक भाग म्हणून आज 5 करोड 45 लाख रुपये खर्चाचा कामाचा SRP petrol pump पासून ते सुरत बायपास पर्यंतच्या रस्त्याचे कामाचे शुभारंभ आमदार फारुख शहा यांच्या हस्ते करण्यात आले. धुळे शहराला एक दूरदृष्टी असलेल्या आमदारांमुळे शहरातील मूलभूत सुविधासाठी विशेष प्रयत्न करून आजपर्यंत शहराचा विकास करण्यात आलेला आहे. शहरातील प्रमुख समस्या असलेल्या रस्ते, पाणी, गटरी या व्यतिरिक्त धुळे शहरातील घरपट्टी रद्द करून आमदार फारुख शहा यांनी एक अभूतपूर्व काम केलेले आहे. आज या रस्त्याच्या कामाच्या शुभारंभ प्रसंगी आमदार फारुख शाह यांचे सोबत सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता धर्मेंद्र झालटे, कनिष्ठ अभियंता विकास लोकरे आणि या भागातील नागरिक तसेच कार्यकर्ते, नगरसेवक व अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिनांक 13 जुलै रोजी आम्ही साक्री रोड रुंदीकरण व डांबरीकरणाचा उर्वरित भागाचा कामाचा शुभारंभ आम्ही केलेला आहे. आपण बघितलं असेल, या रस्त्यासाठी मी तब्बल 27 कोटी रुपये मंजूर करून आणि ह्या रस्त्याचं काम केलेलं आहे. सुरुवातीला आम्ही गुरु शिष्य स्मारकापासून ते मोतीनाला पुलापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण आणि डांबरीकरण केला होता. त्यानंतर आम्ही मोतीनाला पुलापासून आणि SRP petrol पंपपर्यंत रस्ता रुंदीकरण, डांबरीकरण, पथदिवे. मागच्या वेळेस आपण बघितलं असेल, साक्री रस्त्यावर पथदिवे नव्हते आणि नागरिकांची खूप गैरसोय होत होती. त्यानिमित्ताने आम्ही महानगरपालिकेला 32 लाख रुपये देऊन आणि पथदिवे लावले.
त्यानंतर आता आज आम्ही SRP पंपपासून तर थेट हायवेपर्यंतच्या रस्त्याचा रुंदीकरण आणि डांबरीकरणाचा काम करतो आहे.
मोती नाला.
आणि आपला जे मोती नालाचा पूल आहे त्याची रुंदी खूप कमी होती आणि त्यावर ट्रॅफिकची समस्या खूप उद्भवत होती. त्यासाठी आम्ही 3.75 कोटी रुपये ते मोती नालाच्या रुंदीकरणासाठी आम्ही मंजूर करून घेतलेले आहे आणि आता त्याची जी साईडला पाईपलाईन होती ती पाईपलाईन शिफ्ट झालेली आहे आणि लवकरात लवकर आम्ही त्या पुलाच्या रुंदीकरणाच्या कामाला सुरुवात करू. आज यावेळी माझ्यासोबत आमचे महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, तसेच आमचे प्यारेलाल भाई पिंजारी, इक्बाल भाई शाह, डॉक्टर शराफत, अनिस भाई शाह आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.